सर्वज्ञानी सुषमा अंधारेंनी 8 दिवसात दिलगिरीचे पत्र द्यावे, अन्यथा हक्कभंगास परवानगी. नीलम गोऱ्हेंचा निर्वाणीचा इशारा. उपसभापती रवींद्र धंगेकरांना सभागृहात बोलू देत नाहीत अशा आशयाचा व्हिडिओ शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी प्रसिद्ध केला होता. मुळात धंगेकर या सभागृहाचे सदस्य नाहीत, त्यामुळे तात्काळ सुषमा अंधारे यांनी हक्कभंग आणावा अशी मागणी सत्ताधारी पक्षाने केली आहे. त्यानंतर सुषमा अंधारे यांना 8 दिवसात दिलगिरी व्यक्त करण्यास सांगितले आहे. दिलगिरीचे पत्र न आल्यास प्रवीण दरेकरांना मी हक्कभंग मांडण्यास परवानगी देईन असे नीलम गोऱ्हे म्हणाले. रवींद्र धंगेकर हे विधानसभेचे सदस्य आहेत, तर मग विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांना बोलू कशा देत नाहीत असा आक्षेपाचा मुद्दा उपस्थित झाला. त्यानंतर सुषमा अंधारे यांच्या मुद्द्यावर विरोधक आणि सत्ताधारी आमनेसामने आले. नीलम गोऱ्हे म्हणाल्या, धंगेकर इकडे सदस्य नसताना मी कसे बोलू दिले नाही याचे कोडे उलगडलेले नाही. अज्ञानी लोकांकडून चूक झाल्यास मी समजू शकते, पण जे स्वतःला ज्ञानी समजतात अशावेळी त्यांच्या अज्ञानाबद्दल साधी दिलगिरी व्यक्त करण्याचे तरी सौजन्य असू नये. त्या व्यक्तीला जाणीव करून दिली पाहिजे. सुषमा अंधारेंनी दिलगिरी व्यक्त करायला हवी. 8 दिवसात दिलगिरीचे पत्र न आल्यास प्रवीण दरेकरांना मी हक्कभंग मांडण्यास परवानगी देईन.
आता दोन गोष्टी आहेत. लोढा साहेब, आपला या विषयाशी संबंध आहे का? नाही ना, मग तुम्ही थांबा ना 5 मिनिटं. आता या संदर्भामध्ये एक सन्माननीय, आता मी शेवटाला येते, आपल्याला पुढचे विषय घ्यायचे आहेत. सन्माननीय प्रवीण दरेकर यांनी एका बाबतीमध्ये लक्ष वेधलं. माझ्याकडेही ती माहिती आलेली होती. माझी अशी अपेक्षा होती की संबंधित व्यक्तीला जे कोण बोलले त्यांना असं की विधानसभेतले सदस्य असणारे रवींद्र धंगेकर यांना नीलमताईंनी इकडे कसं बोलू दिलं नाही, म्हणजे पक्षपात केला. तर आता स्वतः धंगेकरांना जाणीव होईल किंवा त्यांच्या पक्षातले लोक रोज मीडियात बोलतात ते कोणीतरी त्यांना जाणीव करून देतील. ती वाहिनी जी आहे दाखवणारी साम वाहिनी, ते कोणीतरी त्यांना दाखल करतील. काहीही असं झालं नाही. 5-6 दिवस मी मुद्दाम वाट पाहिली. मी श्रद्धा आणि सबुरीवर विश्वास ठेवते. मला असं वाटलं होतं की माननीय पक्षप्रमुख सभागृहात येतात, त्यांनी कोणाला तरी सदस्याला सांगतील की अरे आपले प्रवक्ते जर का इतकं चुकीचं बोललेले आहेत आणि सभापती मी कशी विधानसभेतल्या सदस्यांना बोलायची संधी देणार, हे मला अजूनही कोडं उलगडलेलं नाहीये. आणि त्याच्याबद्दल जे ज्ञानी लोक आहेत, अज्ञानी लोकांकडून चूक झाली तर मी समजू शकते, परंतु जे स्वतःला एवढे ज्ञानी समजतात आणि त्यांना सर्व सभाच सर्टिफिकेट देतो की त्या ज्ञानी आहेत, तर अशा वेळेला त्यांच्या अज्ञानाबद्दल साधी दिलगिरी व्यक्त करण्याचं सुद्धा सौजन्य असू नये. आणि सन्माननीय सुधीर भाऊ जे म्हणाले की एकच खोटं तीन तीनदा सांगितलं तर ते खरं वाटायला लागतं, अशा गोष्टीची आपण वाट बघण्यापेक्षा पण एक माझी त्याच्यातली समस्या मला अशी दिसते की आता सचिन भाऊंनी त्या संदर्भातलं ते चूक आहे वगैरे असं म्हटलेलं आहे.
तुमच्यापैकी किती जण त्यांना स्वतः सांगू शकतात हा एक वेगळा विषय, पण त्याच्यात मला असं वाटतं की त्याची त्यांना जाणीव करून दिली पाहिजे त्या व्यक्तीला, आणि खरं तर त्या व्यक्तीने दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे. पक्षाने केली, तुमचा मोठेपण आहे, मी त्याच्याबद्दल आभारी आहे की तुम्ही त्याची जाणीव दाखवलेली आहे आणि तुम्ही परिपक्व राजकारणी आहात असं माझं तरी मत आहे या संदर्भात जे आहे ते. पण त्यांनी तसं लेखी पत्र द्यायला पाहिजे की माझ्याकडून ही नजर चुकीने किंवा अज्ञानातून किंवा गैरसमजातून झालेले असं त्यांच्याकडून पत्र आलं पाहिजे. हे मी आता इथून चेअरवरून सांगते आणि या संदर्भात तसं पत्र त्यांचं 8 दिवसात आलं नाही तर मी प्रवीण दरेकरांना हक्कभंग दाखल करण्याची परवानगी देणार आहे या संदर्भात. एक.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.